हॅलो सांगलीकर, मी त्रिशला खोत, अ, सांगलीमध्येच राहते. हॉटेल पंचवटीला व्हिजिट दिलेली आहे. त्यामध्ये धपाटे आणि खव्याची पोळी टेस्ट केली, तर ती टेस्ट एवढी छान होती, ती खाल्ल्यानंतर खूप आवडली आणि नक्की हॉटेल पंचवटीला तुम्ही एकदा व्हिजिट द्या.
नमस्कार मित्रांनो, पुष्पराज चौकात जे नवीन हॉटेल चालू झालेलं आहे पंचवटी नावाचं, आपलं महाराष्ट्रीयन आहे, प्युअर व्हेज हॉटेल आहे. महाराष्ट्रीयन थाळी घेतली होती मी, सहपरिवार सहकुटुंब आलेलो आहे. तरी इथं दोन प्रकारचे डिशेस घेतले मी, एक महाराष्ट्रीयन थाळी घेतलो आणि एक पंजाबी थाळी. टेस्टला एकदम बेस्ट आहे. मेन चौकात आहे, पुष्पराज चौकात. तर मी व्हिजिट केलेले आहे, आपणही व्हिजिट करावी.
नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर आज आपण आलो आहे पुष्पराज चौकामध्ये न्यूली ओपन झालेल्या हॉटेल पंचवटीला, जे की प्युअर व्हेज आहे मित्रांनो. आणि जे आपण यांचे थोडेफार डिश घेतले बघू शकता, स्पेशल डिश आहेत. हे आहे महाराष्ट्रीयन थाळी घेतलेली आहे, हे आहे पंजाबी थाळी, हे आहे काळ्या तिखटातील झणझणीत रस्सा म्हणजेच ghati ग्रेव्ही सोबत कडक भाकरी कुस्करून खाल्ली जाते. पौष्टिक व रुचकर अशी खवा पोळी, त्याच्यावर असं तूप घातलेलं असतं बघू शकता. तुम्हाला ह्यांच्याकडे सोलापुरी चवदार शेंगदाणे चटणी देखील मिळणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत यांच्या स्पेशल असं भेंडी फ्राय घेतलेला आहे. तर चला आता आपण जास्त वेळ नाही घेता ट्राय करून बघूया कसं लागतं. आपण यांच्या तीन डिशेस ट्राय केल्या. पहिल्यांदा खाल्ली आपण खवा पोळी, दुसरी घेतली आपण महाराष्ट्रीयन व्हेज थाळी, नंतर ना ghati ग्रेव्ही घेतली, असं कुस्करून देतात भाकरी संग मित्रांनो. टेस्ट खरंच खूप छान लागली. खरं सांगायचं मित्रांनो, धावपळी जगात म-, मनाला आणि पोटाला तृप्त करणार ठिकाण म्हणजे हॉटेल पंचवटी. तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा मित्रांनो. आणि आल्यानंतर ना ह्यांचं ghati ग्रेव्ही आणि कुस्करून भाकरी हे नक्की ट्राय करा, विसरू नका. खरंच खूप छान आहे, पौष्टिक आहे आणि फॅमिलीसाठी रेकमेंडेड आहे हॉटेल मित्रांनो. तुम्ही एकदा नक्की विजिट करा हॉटेल पंचवटीला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पत्ता डिस्क्रिप्शन मध्ये आहे. धन्यवाद.